गेल्या अनेक वर्षापासून कोतुळमध्ये दत्त जयंती सोहळा प्रतिवर्षी अतिउत्साहात साजरा होतो. त्या माध्यमातून आमचं दत्त सेवा मंडळ हे अतिशय नियोजनबद्ध आणि अतिशय सुंदर असा सप्ताहाचं आयोजन करतं आणि त्या माध्यमातून दरवर्षी अतिशय सुंदर असे चांगल्या उच्च लेवलचे महाराजांचे कीर्तन या ठिकाणी असतात. आणि त्याच धर्तीवर आत्ताचा सुद्धा हा दत्त जयंती सोहळा अतिशय चांगले नामवंत कीर्तनकारांच्या माध्यमातून सुरू आहे. आमचा आजचा हा सहावा दिवस आहे सप्त्याचा आणि त्या माध्यमातून आजची जी कीर्तनरूपी सेवा आहे ती त्र्यंबकेश्वर महाराज संस्थानच्या ट्रस्टी जगताप महाराज मॅडम यांच्या माध्यमातून सुरू आहे. ही परंपरा अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या दत्त सेवा मंडळाने सुरू ठेवलेली आहे. त्या माध्यमातून रोज नित्य नियमाने सकाळी काकडा असेल, त्या माध्यमातून नंतर पारायण सोहळा असेल, त्याच्यानंतर नियमाचं भजन, त्याच्यानंतर पुन्हा एकदा हरिपाठ आणि हरिपाठ झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळी कीर्तनाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि अनेक अन्नदाते यांच्या माध्यमातून अनेक ग्रामस्थांच्या सौजन्याने तेथे अन्नदान केलं जातं कीर्तनाचं. आणि खूप सुंदर चांगले नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन याही वर्षी ठेवले आणि निश्चित अतिशय सुंदर असा सोहळा उद्या दत्त जन्माचा आहे आणि त्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांनी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा काल्याच्या कीर्तनाचा. आणि त्यानंतर देवस्थानच्या वतीने सर्वांना एक नम्र विनंती राहील, काल्याच्या कीर्तनाला आणि महाप्रसाद घेण्यासाठी सर्वांनी महिला भगिनींनी उपस्थित राहावे.
देवस्थानच्या वतीने
त्याच माध्यमातून उद्या काल्याचं कीर्तन दत्ताचा जन्म झाल्यानंतर एक पालखी सोहळ्याचं आयोजन दुपारचं असतं 2:30 ते 5 वाजेपर्यंत, तर तो सुद्धा सोहळा पाहण्याजोगा असतो आणि तो सोहळ्यात सुद्धा सर्व महिला भगिनी ग्रामस्थांनी सहभागी झालं पाहिजे अशी दत्त सेवा मंडळाच्या सर्व ट्रस्टींच्या वतीने या ठिकाणी विनंती राहील.
शुक्रवारी शुक्रवारी.
शुक्रवारी काल्याचं कीर्तन होऊन सांगता होईल.
नितीन महाराज गोडसे.
नामांत आमचे कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्थेचे नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण नितीन महाराज गोडसे यांच्या माध्यमातून ही सेवा होईल आणि त्याचाही आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा, हीच सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि दत्त सेवा मंडळाच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.